नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आता सकाळचे 10:30 वाजलेत आणि रात्री इकडं खूप पाऊस झाला. बराबर 2 वाजता रात्री पाऊस आला आणि आम्ही काल पसारा उचलला होता. म्हणजे पहिल्या जागेहून पसारा उचलून ह्याच गावामध्ये 1-1.5 किलोमीटर अंतरावर आणून टाकला होता. मग रात्री कॉप्या बिप्या काही केलं नव्हतं, तसाच पसारा होता. पण अचानक रात्री 2 वाजता पाऊस आला. मग तसंच संतकाच्या मागून एक एक लाकूड टाकून त्याच्यावर चवळ टाकून रात्रभर तशीच रात्र काढली. तर बाहेर सकाळी चुली बिलीला लाकडं सगळे वले झालेले होते. बाहेर सगळा चिकूल सगळा राडाच झाला होता. तर अजूनसुद्धा तुम्ही पाहू शकता आभाळ खूप आहे. अधूनमधून एखादा उन्हाचा चटका यायला आहे. तर आज पण पाऊस येण्याची शक्यता आहे असं मला वाटतंय. तर तुम्हाला दाखवतो मी पाऊस झालेला.
जग काय झाला
तर हे पाहू शकता, आता गाडी आम्ही भरायला चाललो. रात्रीच्या पावसानं हे रस्ता असा दाबलाय आणि बाया ते स्वयंपाक करायला टोळीवर. आता आम्ही गडी गडी थोडा नाश्ता ते करून गाडी भरायला पुढं आलो. त्या शेतकऱ्यांना आम्हाला तिथून पसारा बाहेर काढायला लावला पहिल्या, कारण त्याला ऊस ते लावायचा होता. त्याला एवढा फड होईपर्यंत राहू दे म्हणलं तर ते काही ऐकत नव्हता. ते म्हणला डायरेक्ट मी ट्रॅक्टर घालीन, असं करीन तसं करीन. मग त्याच्यामुळं आमचं मुकदमन मालक म्हणले चला ट्रॅक्टरमध्ये घेऊ आपण पसारा आणि टेकू दुसऱ्या जागेवर नेऊन. तर इकडं आल्यानंतर पावसानंच आमचं स्वागत केलं. तुम्हाला दाखवतो मी. ज्वारीवर हो काही पावसाचं पाणी पडलंय. रात्री खूप पाऊस झाला होता.
ए इटेल इट्यो.
अरे गाडी त्याला अशी घेऊन जायला पाहिजे होती आणि बहाण्यापाशी गाडी घ्यायला पाहिजे होती. तर ते यायलेत मामा.
हे सकाळचं वातावरण आहे 10:30चं. आणि आत्ता इकडं फडामध्ये गाडी रिवर्सनं लावायला चालू आहे. एवढी गाडी भरून द्यायची आणि टोळीवर जाऊन कॉप्या ते करायच्यात, कारण रात्री खूप बेजारी झाली आहे. आता हे आमच्या मागं शिडी आणायचं काम असतं, मी चाललो शिडीकडं. आता हे डांब वगैरे ते उभा करायलेत, कुणी वाडं ते बांधायला लागले, बाया आता यायल्यात लगेच. मामा बसलेत शिडीपाशी जाऊन, तर आम्ही चाललो शिडीकडं. आणि हे इथं मारुती आहे म्हणून, कारण इथं मटण बिटन खाऊन यायला जमत नाही, म्हणून आम्ही टोळी लांब टिकली आहे तिकडे. मित्रांनो आता शिड्या आणल्यात.
करायला बाबा मायला. अरे ते बाळ आहे रे
अरे इकडून यायचं तर मग मामाची बेजारी गेली का? खालून ये लवकर.
पिंड तिकडे कशाला गेलता सर? मशाच्या पुढे गेलता. आणलं का?
आता डांब बिंब लावलेत
उडी फिर बाळू
आणि आता भरायला चालू करायचे.
ये माग. चला ना मोळे.
एक जण यार खाली, चार मोळे आमच्या किती म्हणून चालणार आहे 10 टायर मध्ये?
कोण जेवढ्या आणायचं तेवढ्या आणा, आम्हाला काय करायचं?
असं असते वर मायला.
माझ्या माणूस खाली येतच नाही. कोयतेवाली घ्या दोन्ही खाली जा रे.
हा ना, दोन दोन मोळ्या आण. हा, ती काही नाही आता उभीला आम्ही तर पाच दिलो.
काय दोन दोन मोळे आणाय आम्हाला काय 2-2 लाख दिलीत काय? 10-10 हजार कमी दिलीत. हा हा, कोणाच्या फोनवर लावू? कोणाचा फोन आहे रे घरी?
अरे माझ्या फोनवर नको, माझा फोन तर दिसत नाही काही मला जावं
मग कोणाचा आहे?
कुंडीचं लाव.
माझ्या फोनवर लाव.
तुझा फोन घरी आहे?
बाहेर फोन काय
अरे काय झालं की माहिती
तर मित्रांनो आता सध्या गाडी भरायची चालू आहे. पाणी प्यायला आलो होतो, खूप घाम आला आणि गरमी तर खूप होईल. दाखवतो तुम्हाला.
व्हिडिओच्या नादामध्ये झांगी रीती येऊन सपकन. जाताना लय भारी दिसणार आहे गाडी. जाताना जाताना व्हिडिओ मधून जाताना.
तर मित्रांनो, आता गाडी भरतच आली या. दोन थर राहिले, दोन थर आणि लेवल. तर जरा एका आमच्या टोळीमध्ये एका लेकराला म्हणजे मुलीला जरा बरं वाटत नाही, ते दवाखान्यात घेऊन जायचं आहे. त्याच्यामुळं मी निघालो आहे टोळीवर. आता आज ढगाळ वातावरण असल्यामुळं अति गरमी, हे सगळं अंग ओलं पीच, हवा लाग नाही काही नाही. आज लय बेजारी झाली. आणि आता गाडी एकदा भरून गेली की पुन्हा टोळीवर कॉप्या ते करायच्यात व्यवस्थित चांगल्या, ज्वारी ते झाकून ठेवायची, कारण रात्री लई बेजारी झाली आहे, कॉप्या नाही काही नाही. हे रस्ता आहे माझ्या पाठीमागाला यायला गाडीसाठी. आत्ता वाजलेत 5:45. मग मी तुम्हाला म्हणलं होतं दवाखान्यात जाणार आहे म्हणून, तर दवाखान्यामध्ये घेऊन गेलो होतो त्या मुलीला. आणि गाडीचा काय व्हिडिओ भरलेला तुम्हाला ते मी दाखवू शकलो नाही, कारण शेवटचे दोन थर आणि लेवल राहिलेली असतानाच मी अर्ध्यातून दवाखान्यामध्ये गेलो होतो. तर दवाखान्यातून आता दाखवून आल्यानंतर जेवण वगैरे केलं. पावसाचं वातावरण दिसायलं आहे, त्याच्यामुळं कोप ते केली या. आणि आता आमची गडी सरपणाला चाललीत, सरपणाला म्हणजे लाकडं जळण आणायला. तर मग आता मी पण निघालो आहे. आणि हे जे गळ्यातलं आहे हे सरपण बांधायला घेतलं आहे दावी म्हणून, कोयतं बी घेतलं आहे साळायला. आणि आपली पहिलीच वेळ आहे आता सरपणाला जाण्याची. बघू काढता येतं आहे का नाही ते. ह्याच्या आधी मी सरपण काढलं नाही, काम केलं ह्याच्या आधी, पण त्यावेळेस आई वडील सोबत असायचे, दादा आई सरपण पाणी सगळं बघायचे. मी तेवढं काही पहिलं सरपणाला जात नव्हतो. तर यावेळेस आई दादा म्हणजे अलग गेलेत आणि मी अलग आलो आहे. त्याच्यामुळं यावर्षी म्हणजे यावर्षी सगळं मलाच करावं लागायले, पसारा, सरपण, पाणी बिनी, हे अशा प्रकारचं एक म्हणजे चालू आहे. बघू चला, कवर दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारण्यापेक्षा आपण बघावं म्हणलं करून. तर काही नाही, जरा बेजारी व्हायली या.
तर आलोय आता मी. आता हे माग पूर्ण ऊसच ऊस आहे आणि हे पण इकडं ऊसच आहे 8005. आणि माझ्या इकडल्या साईडला हे सगळं हरभरं ते आहे. तर आता निघालोय, सर पण खूप लांब आहे. माणसं रस्त्याने यायलेत माझ्या पाठीमागून. आज नुसती गाडी भरून दिली, ऊस काही तोडला नाही. अरे किती लांब आहे अजून सरपण? होय, किती लांब आहे? हे रस्ता आणि हे गाव दिसायलेली पाण्याची टाकी आणि हे इकडे जमिनी ज्वारी ऊस लोकांचे सोयाबीनचे ढिगं ते रानाने आहेत मारलेले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये पुढच्या वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.